नमस्कार मित्रांनो, मी सागर मोईन आपल्या SAISAGAR ONLINE SERVICE या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कुसुम सोलर योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत त्यांनी पुढे नेमके काय करायचे याबद्दल अगदी सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे. त्यामुळे आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेले असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करावे, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वाचे व्हिडिओ येत राहणार आहेत. मित्रांनो, सर्वात प्रथम ज्या शेतकरी मित्रांना कुसुम सोलर या योजनेअंतर्गत मेसेज आलेला आहे त्यांनी सर्वात अगोदर आपल्याच मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरमधून मेडा बेनिफिशरी या नावाचे ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे. डाउनलोड झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या मोबाईलवरती आपल्याला दाखवला जाईल. मित्रांनो, या इंटरफेसमध्ये ज्या प्रकारच्या सूचना आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या व्यवस्थित वाचून नेक्स्ट या बटनावरती क्लिक आपल्याला करायचे आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर ज्यावेळेस आपण कुसुम सोलरमध्ये अर्ज भरताना मोबाईल नंबर दिलेला होता तोच मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक 6 अंकी OTP पाठवण्यात येईल. तो OTP माझ्या मोबाईलवरती आलेला आहे, तो मी इथे टाकून घेत आहे. OTP टाकून घेतल्यानंतर पुढील ऑप्शन आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये अशा प्रकारचा डॅशबोर्ड आपल्या मोबाईलवरती पुन्हा एकदा दाखवला जाईल आणि त्यामध्ये 1 नंबरचा जो ऑप्शन आहे ॲप्लिकेशन डिटेल या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला सर्वे करण्यासाठी पर्याय ओपन होणार आहेत. यानंतर अशा प्रकारे शेतकऱ्याची संपूर्ण डिटेल इथे दाखवली जाईल. त्यामध्ये आधार नंबर असेल, इतर माहिती असेल, अशा प्रकारे. यानंतर आपल्याला आपण कोणते नेटवर्क वापरत आहोत ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. जिओ, एअरटेल, वोडाफोन जे नेटवर्क असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर आपल्याला याआधी कोणत्या योजनेतून लाभ घेतलेला आहे का असे विचारले जाईल, तिथे नो करा. त्यानंतर आपल्याकडे विहीर आहे का असे विचारले जाईल, तिथे यस करा. त्यानंतर आपल्याला खाली आणखीन एक ऑप्शन दिलेला आहे, त्यामध्ये सांगितले आहे की आपल्याकडे विद्युत कनेक्शन आहे का, तिथे देखील आपल्याला नो करायचे आहे. यानंतर खाली जे ऑप्शन आहेत ते फोटो काढण्यासाठी आहे. त्यामधील पहिला जो ऑप्शन आहे त्यामध्ये शेतकरी आणि विहिरीचा फोटो काढायचा आहे. त्यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे त्यामध्ये फक्त विहिरीचा फोटो काढायचा आहे आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्या शेताचा फोटो काढायचा आहे. त्यानंतर खाली शेतकऱ्याची सही करून आपला सेल्फ सर्वे अपलोड करा यावरती क्लिक करायचे आहे. धन्यवाद. अशा प्रकारे आपला सेल्फ सर्वे अपलोड झाल्यानंतर पुढचा जो ऑप्शन आहे तो पेमेंट करून घ्यायचे आहे. मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर दोन वेळेस पेमेंट करायचे नाही. एकदा पेमेंट झाल्यानंतर दुसऱ्यांदा पेमेंट करायचे नाही. त्यानंतर थोडे थांबून घ्यायचे आहे. थांबल्यानंतर वेंडर सिलेक्शन करून घ्यायचे आहे, म्हणजेच आपली कंपनी निवडून घ्यायची आहे. कंपनी निवडून घेतल्यानंतर आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन सक्सेसफुली असा मेसेज दाखवला जाईल. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ सेल्फ सर्वे करण्यासाठी नक्की पाठवा. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.